हा ससा उठला पाहिजे ना.
येणार ना एक वार ना कुठे आहे?
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आलो होतो आम्ही पार्टीसाठी. तर पार्टी आमच्या इकडं जंगलामध्ये वळावरती आहे. तर पाठीमागे बघू शकता गँग बसलेली आहे बघा. हिरामन आहे, नितीन आहे, केशव आहे आणि चिमन बघा खाली जाळ करतोय पातेल्यावर. तर इथं ठेवलंय पातेलं भातासाठी बघा. आणि तीन दगडाची चूल बनवलेली आहे.
काय
केशव ये इकडं लवकर.
ये बायला घेऊन ये.
मोती अय मोती जाय ना.
केशव टाक
काय म्हणतो?
टाक या पुढं टाक.
ए आप्पा, आता असं का घेऊन गेलाय? हा.
आलाय ना की गाड्या.
बरं बरं, चालेल चालेल. हा, मग ये, तू ये. एवढा सावकाश.
ओय ओय बरं होय ना. अरे बरं आहे. केशव, मिरची टाक.
खूप
आज केशव आणि चिमन कालवण बनवतोय बघा. आमचा स्पेशल आचार्य आहे बरं का.
बस का मग जास्त हे बोंड्याची आहे ना. बरं.
ए मग मी जाऊ का? हे जात नाही एक वार मग तू इकडं गाड्याचा
मग ते होईना ना.
पाणी नका.
चिमन कायचं कालवण बनवून राहिले आज?
मासे बनवू राहिला.
रापचिक सांग ना. हॅलो, कुठे मी माग पण एवढं आलोय.
मासे बनवून राहिले.
मासे स्पेशल मासे बनवू राहिले.
ये लवकर.
तीन दगडावरची चूल बनवलेली आहे
येणार रताळ्या.
आणि त्याच्यावरती आता हे
हा
गिरवी बनवलेली आहे कालवणासाठी.
श्यामण्यासारखाच पोर आहे बरं का, लंडावानी मामा सांगत
हा
मी सांगू राहिले ना.
तर आता केशव आणि चिमन मासे बनवून राहिलेत बघा. कट केलेले मासे पिशवीमध्ये आणलेले त्यांनी बघा.
चाला काय जास्त म्हणजे झाले. आता चाला काय रावण.
इथं आता हे माशाचं कालवण शिजू राहिलेत आणि भात तयार केलेला आहे. तर तो भात कुठे ठेवलाय त्यांनी आपण जाऊन बघू. हा बघा, भातासाठी आहे ना त्यांच्याकडे काही वस्तू नव्हती, तर त्यांनी भात इकडे ठेवलेला आहे बघा, खडकावरती ठेवलेलं आहे या साईडला. माहिती आहे ताट पण आहे, पण ताटावरती बसत नव्हता म्हणून इथं टावेल खाली झाकून ठेवलं आहे बघा. बघा प्लास्टिकची पिशवी आहे आणि त्या पिशवीवरती भात ठेवलेला आहे, झाकून ठेवले. आपण झाकून ठेवू पुन्हा. तर ही पार्टी आहे इकडे जंगलामध्ये, हे तुम्हाला साईडला दिसत असेलच. आणि मंडळी इकडे बसलेली.
हे पहिले जाळीला धरली ती का?
हम्म
कंडाळा असेल,
हा,
कंडाळा असेल, खंडाळा
जाळ्यात आणि कांडाळ्यात काय बदल?
जमीन असणार.
हे रंग हो झाला. बापरे, झाला आपण थोडं.
बघा मित्रांनो, आज आहे ना आम्ही तीन प्रकारच्या भाकरी आणल्यात बघा. ही बघा, ही गव्हाची आहे. आता याला काय लोक चपाती म्हणतात, आम्ही भाकरीच म्हणतो. ही बाजरीची आहे ही बघा, आणि इकडं नागलीची आहे बघा,
तांदळाची.
आणि ही तांदळाची आहे. म्हणजे असे चार प्रकारच्या भाकरी आहेत. तर ही जी नाचणीची भाकर आहे ना, ही सहजासहजी सिटीतल्या लोकांना मिळत नाही. आमच्या गावाकडे जास्तीत जास्त हीच करतात आणि ही या भाकरीना क्वचित करतात. तर इकडं बघा, वाजतात लय भिडलेला आहे आमचा.
रस्ता कुठे गेला? करायचं लांब पाय गेला काय?
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
पाचशे रुपये मग आता रोज नाही.